राज्यातील इतर शहरांप्रमाणेच ठाणे शहरातही महायुतीचा निर्विवाद विजय झाला आहे. पक्षाची संघटनात्मक धुरा सांभाळणारे जिल्हाध्यक्ष संदीप लेले हे भारतीय जनता पार्टीचे लकी अध्यक्ष ठरले असून दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि दोन हजार सव्वीस या भाजपच्या विजयात संदीप लेले यांचा सिंहाचा वाटा आहे. दोन हजार बारामध्ये चारवरून भाजपाने आठपर्यंत जागा निवडून आल्या, तर दोन हजार सतरामध्ये भाजपाने प्रथमच स्वबळावर निवडणूक लढवली. त्यात लेले यांचा अथक मेहनतीमुळे एक वेगळाच करिश्मा करून दाखवितात. आठ जागांवरून तेवीसवर आकडा पोहोचवला, तर दोन हजार सव्वीसमध्ये अठ्ठावीस जागांवर मजल मारलेली आहे. युतीमध्ये लढलेल्या या निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट सर्वात जास्त आहे. ठाणे शहरामध्ये जनसंघाच्या काळापासून राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः ही विचारधारा बाळगणारी शेकडो नागरिक आहेत. भाजपच्या स्थापनेनंतर प्रतिकूल परिस्थितीतही अनेक कुटुंबांनी निष्ठा, आत्मीयता आणि आपुलकीने पक्षाचा प्रचार केला. अत्यंत मर्यादित साधनांच्या बळावर भाजपच्या विचारांनी ज्योत तेवत ठेवली. अशा कुटुंबांमध्ये लेले कुटुंबियांचा समावेश आहे. याच कुटुंबातील संदीप लेले हे तरुण अध्यक्ष आज ठाणे शहर जिल्हा भाजपासाठी लकी अध्यक्ष म्हणून ठरले आहेत. भाजपाने ठाणे शहरात अनेक वर्ष संघर्ष केला. भाजपा व शिवसेनेची राज्यस्तरावर युती असली तरी अनेक निवडणुकात भाजपा व शिवसेना समोरासमोर लढली होती, परंतु पक्षाची ताकद पाच नगरसेवकांपुढे जात नव्हती. अशा परिस्थितीत भाजपच्या राज्यस्तरीय नेतृत्वाने नवी वाट चोखाळून प्रथमच संघाच्या मुशीत तयार झालेल्या आणि अभाविपमध्ये तावून सुलाखून निघालेल्या श्री संदीप लेले यांची ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी निवड केली. ठाणे शहर भाजपासाठी समर्पित वृत्तीने कार्य करणाऱ्या श्री संदीप लेले यांच्या नेतृत्वाचा हा विजय आहे. संदीप लेले यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
खूप उत्साह निर्माण झाला. आधी युती झाली, युतीमध्ये अत्यंत कमी जागा मिळाल्या, अं, तरी पण अं, ज्या जागा मिळाल्या तशा निवडून येण्यासारख्या वाढीव पाच जागा मिळाल्या. आधी आमच्या तेवीस होत्या आणि ज्या निवडून येऊ शकतात किंवा आमचे मतदारसंघ होते अशा पाच मिळाल्या. त्या पाचीच्या पाची आम्ही एक्स्ट्रा निवडून आल्या आणि आमच्या अठ्ठावीस जागा एकूण आता आलेल्या आहेत. आणि त्याच्यात गंमत अशी झाली आहे की निवडणुकीपूर्वी आम्ही घोषणा देत होतो चप्पा चप्पा भाजपा वगैरे, नंतर युती झाली आणि अं, एकदमच कमी जागा आल्या, त्यामुळे थोडासा विरस झाल्यासारखं वाटलं. पण नंतर आमच्या लक्षात आलं की खरोखर चप्पा चप्पा झालेलं आहे, कारण ठाण्याची दोन टोकं आहेत, एक दिवाशीळ आहे आणि दुसरं अं, ओळ आहे वडवली, अं, कासार वडवली. तर दिवाशीळ आणि वडवली दोन्ही ठिकाणी आमच्या जागा लागल्या, म्हणजे दोन्ही बॉर्डर्स मध्ये भाजपचं कमळ फुललं, भूमिपुत्र निवडून आले आणि मधल्याही जागा ज्या आमच्या नव्हत्या त्या ठिकाणी त्या वाढ झाली आणि आहे त्या आम्ही टिकवल्या. आणि म्हणून ते दिवाशीळ ते वडवली भाजप वाढवली हा एक उत्साहाने अचानक घोषणा स्फुरली आणि ती कार्यकर्त्यांनी उचलून धरली. हे बघा, महापौर पद मिळवणं हे काय आमचं अं, कोणाचं व्यक्तिगत उद्दिष्ट नाहीये. पक्षाला महापौरपद हवं असतं. आता आम्ही युतीत लढल्यामुळे आमच्या अत्यंत जागा मोजक्या आहेत, त्यांचं स्वतःचं संख्याबळ पूर्ण आलेलं आहे आणि त्यामुळे माझं असं वाटतं की सर्वांनी सामोपचाराने विचार करून सत्तेचा सहभाग सर्वांना दिला पाहिजे. कारण आम्ही निवडणूक पूर्व युती केली आहे, म्हणजे सत्ता आलेली आहे ती युती म्हणून आलेली आहे, त्याचा सारासार विचार करून यथोचित सन्मान भारतीय जनता पार्टीचा ठेवला गेला पाहिजे, ही माझी अध्यक्ष म्हणून अपेक्षा आहे. या उपर जे काही निर्णय आहेत ते वरिष्ठ पातळीवर सर्व ठिकाणच्या युत्या गृहीत धरून घेतले जातील.
अ, साहेब, अ, तिसऱ्यांदा आपण काय?
हा, खरी गोष्ट आहे. अं, काही माझ्या एकट्यामुळे काही होत नसतं. मी तर एक सा साधा कार्यकर्ता आहे, मला फक्त अध्यक्षपदाचा मान मिळतो, पण मी तिसऱ्यांदा अध्यक्ष झालो आणि खरोखर दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि दोन हजार सव्वीस, चार, आठ, तेवीस आणि आता त्याच्या अठ्ठा अठ्ठावीस असं जो प्रगतीचा आलेख झाला तो अं, माझ्या दृष्टीने मी अत्यंत भाग्यवान आहे की मला लकी अध्यक्ष हा उल्लेख करता तो अं, खरा वाटतोय आणि मला त्याचा आनंद पण मिळतोय. पण लकी असणं हा भाग वेगळा आणि सर्वांचं योगदान असणं हा भाग वेगळा. मला असं म्हणायचं आहे की आमचे प्रभारी निरंजन डावखरे, अं, प्रमुख संजयजी केळकर, माधवीताई नाईक आणि सर्व आमचे पदाधिकारी यांचा अत्यंत परिश्रम, मेहनत आणि सामूहिक अं, काम याच्यातून आम्हाला हाही अत्यंत कमी याच्यात पण सुरेख असा अं, आम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. आणि मेन म्हणजे रवींद्र चव्हाण यांचं मार्गदर्शन यामुळे आम्हाला हे लाभलेलं आहे. मी लकी मी ठरलोय हे सत्य आहे, पण ते लकी पुरतंच आहे, काम सर्वांचं आहे. मला मी असताना हे नेमकं घडतं याचं मला खूप समाधान आहे.